माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्न माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे एक भारुड. सुनबाई तापाने फणफणते, सासूने करणी केली म्हणते. सुनबाई तापाने फणफणते आणि सासूने करणी केली म्हणते. हिचा सासरा किती भोळा, हिचा सासरा किती भोळा, वैद्यवाणी केले 16 16, वैद्यवाणी केले 16 16. धागा दोरा नाही म्हणते, सासूने करणी केली म्हणते. धागा दोरा नाही म्हणते, सासूने करणी केली म्हणते. सुनबाई तापाने फणफणते आणि सासूने करणी केली म्हणते. सुनबाई तापाने फणफणते आणि सासूने करणी केली म्हणते. तिची सासू किती धरसोडी, तिची सासू किती धरसोडी, सगुण पाहते घडोघडी, सगुण पाहते घडोघडी. देवघर धर्म नाही म्हणते आणि सासूने करणी केली म्हणते. देवधर्म करायचा नाही म्हणते आणि सासूने करणी केली म्हणते. सुनबाई तापाने फणफणते आणि सासूने करणी केली म्हणते. सुनबाई तापाने फणफणते आणि सासूने करणी केली म्हणते. हिचा धीर किती भोळा, हिचा धीर किती भोळा, डॉक्टर केले 100 गोळा, डॉक्टर केले 100 गोळा. इंजेक्शन गोळ्या नाही म्हणते, इंजेक्शन गोळ्या नाही म्हणते आणि सासूने करणी केली म्हणते. इंजेक्शन गोळ्या नाही म्हणते आणि सासूने करणी केली म्हणते. सुनबाई तापाने फणफणते आणि सासूने करणी केली म्हणते. सुनबाई तापाने फणफणते आणि सासूने करणी केली म्हणते. हिची ननन फारच काफर, हिची ननन फारच काफर, हिला पाहुणे त्यांना माहेर, हिला पाहुणे द्याना पाठवून माहेर. किती करायचं वरवर आणि माहेरी जायला नाही म्हणते. किती करावे वरवर आणि माहेरी जायला नाही म्हणते. सासूने करणी केली म्हणते आणि सासूने सुनबाई तापाने फणफणते. सासूने करणी केली म्हणते आणि सुनबाई तापाने फणफणते. हिचा पती मोठा भोळा, हिचा पती मोठा भोळा, पंढरीला जाऊन म्हणते, पंढरीला जाऊन येऊ म्हणते. विठ्ठलाचे दर्शन घे म्हणते, विठ्ठलाचे दर्शन घेऊ म्हणते.
विठ्ठल माझा आहे भोळा आणि सासूने करणी केली म्हणते. विठ्ठल माझा आहे भोळा आणि सासूने करणी केली म्हणते. सुनबाई तापाने फणफणते आणि सासूने करणी केली म्हणते. सुनबाई तापाने फणफणते आणि सासूने करणी केली म्हणते. विठ्ठल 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 विठ्ठल.